वासा
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोदानगर या शाळेतील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी वासाची किंमत या पाठाचं सादरीकरण नाट्यीकरणाद्वारे करत आहेत.
वासाची किंमत. कुंभारपूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंभापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची अन मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गलेवरून उठून शिवानीकडे आला.
चल पैसे काढ. कसले पैसे?
मगापासून ना मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास येणार ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे, पैसे दिलेच पाहिजे.
म्हणून हलवाई रडू लागला. हळूहळू बघत ती गर्दी जमली.
काय माणूस, काय माणूस आहे हा! नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासात पैसे खुळा दिसतो.
शिवानीला काहीतरी सुचले.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबाकडे निघाली.
आई भाजी पण आलेला, तुला पाहिजे सांगितले का मला? अगं काय झालं, कशाला पाहिजे?
अगं आई, ते एक गंमत तू पण चल. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लर पिशवी शिवानीने वाजवली. खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे?
पैसे पैसे कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतलं तर मिठाईचा वास, मग मिठाईच्या वासाची किंमत काय असणार? पैशांचा आवाज बरोबर की नाही?
बरोबर.
बरोबर.
बरोबर. गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र अवघड कशाची सगळं ऐकत
धन्यवाद.
धन्यवाद.
इकडे येऊन उभं राहायचं.